नमस्कार, मी अक्षता पवार, news Marathi twenty four by seven वर आपलं स्वागत. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ फार व्हायरल होतोय. तो व्हिडिओ आहे गृहमंत्री अमित शाह यांचा. गृहमंत्री अमित शाह आणि त्यांचा मुलगा I C C chairman Jay Shah यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या फार ट्रेंड होतोय, जो लोकांना खूप आवडलाय. जय शाह यांच्या तीन दिवसीय गुजरात दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी अहमदाबादमधील जगन्नाथ मंदिरातील आरती दरम्यान हा व्हिडिओ रेकॉर्ड केला गेला. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर साजऱ्या होणाऱ्या उत्तरायण सणानिमित्तानं अमित शाह कुटुंबियांसह जगन्नाथ मंदिरात पोहोचले. यावेळी त्यांनी गोमातेची आरती केली. तसेच गोमातेचं दर्शन घेतल्यानंतर त्यावेळी अमित शाह त्यांच्या नातवाला म्हणजेच नुकतेच वडील झालेल्या जय शाह यांच्या मुलाला आरतीचा स्पर्श देत होते. मात्र जय शाह यांनी आरतीपासून आपल्या लहान बाळाला थोडं लांब केलं. यानंतर अमित शाह यांनी जय शाह यांना सांगितलं की काही होणार नाही, हे नवजात बाळ नाहीये. यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर फार व्हायरल झाला. तसेच गृहमंत्री अमित शाह यांचं कौतुक देखील केलं गेलंय.